नमस्कार, Digital maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
आहे इतिहास.
आज आपण baramati नगर परिषदेची जी निवड, या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक पाच अ मधून किशोर आप्पासाहेब मासाळ हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. तर आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल या विजयाबद्दल, काय वाटतंय?
अतिशय आनंदाचं वातावरण आहे. baramatiच्या या बिनविरोध निवडणुकीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. महाराष्ट्रभर गेल्या पंधरा वीस वर्षात काम करत असताना एखाद्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला लोकांकडून अपेक्षित काय असतं त्या पद्धतीचं यश लोकांनी दिलं. बिनविरोध अ, baramatiच्या इतिहासामध्ये कधीही कुठलं सीट निघत नाही. यावेळेस आमचा पार्टी जवळजवळ अ, सहा महिला आणि दोन पुरुष बिनविरोध करायला यशस्वी झाले. त्यामध्ये बऱ्यापैकी सर्वच अ, baramatiच्या नवीन हद्दवाढीतील अ, शहरवासियांचा, मतदारांचा त्यात प्रामुख्याने सिंहाचा वाटा आहे. आणि बिनविरोध माझं होणं हे अ, माझ्यासाठी खूप उत्साहवर्धक आणि आनंदाचं आहे. त्याचं कारण गेल्या तीन निवडणुका मी सलग अपयश पचवलेलं आहे. कधीही आयुष्यात माझ्या अंगाला गुलाल लागला नव्हता, किंबहुना तो जाणून बुजून लागू न देण्याचा घाट घातला गेला होता. त्याला उलटून पाडण्याचं काम आमच्या इथल्या युवा व- वर्गाने केलं. जे माझ्यासमोर उभे टाकलेले फॉर्म होते त्या लोकांनी सगळे अ, ही तरुणांचेच फॉर्म होते आणि त्या तरुणांनी एका चळवळीला बळकटी देण्यासाठी अ, कोणत्याही अपेक्षेशिवाय त्यांनी काल अ, फॉर्म विड्रॉलच्या शेवटच्या दिवशी जाऊन आपापले फॉर्म माघारी घेतले आणि अ, त्यामध्ये माझा अ, त्यांनी सन्मान ठेवला. म्हणजे हे चळवळीचंच यश आहे. मी चळवळीत गेली अ, दहा पंधरा वर्ष काम केलं नसतं तर लोकांनी तरी मला या म, बाजार अ, बाजार चाललाय आता सध्या अ, इलेक्शनचा, या बाजाराच्या काळात अशा निवडणुका अ, म, नको नकोशा वाटतात. अशा वेळेस अ, कोणत्याही नव्या रुपयाचा माझ्या खिशाला झळ न बसता, कुणालाही नवा रुपयाचं चहा न पाजता मी baramatiसारख्या ठिकाणी फुकट नगरसेवक झाल्याचा मान मला मिळाला आणि तोही बिनविरोध. याच्यासाठी आमच्या परिसरामध्ये आमच्या समाजाने आणि महाराष्ट्रातील अखंड धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना उत्साह झालेला आहे. मगाशी अ, समाजाचे पहिले खासदार अ, माननीय विकास महात्मे साहेब यांनी नागपूरवरून फोन केला होता. विविध लोकांनी अ, फोनद्वारे सोशल मीडियातून माझे अभिनंदन केलेलं आहे. हा एक चळवळीतील कार्यकर्त्यांना अ, प्रोत्साहन देणारा अ, आजची ही निवडणूक ठरली.